हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग आजच्या दिवसाची सुरुवात एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून करूया. तुमच्या अपयशाला कवटाळून बसू नका, त्याच्यापासून शिका आणि पुन्हा सुरुवात करा. तर मित्रांनो, हे होते आजचं विचारधन. चला तर मग दहा मार्च या दिवशी घडलेल्या घटनांचा आढावा आपण आपल्या दिनविशेष या सत्रात घेऊया. एकोणीसशे बावन्नमध्ये आजच्याच दिवशी पिंपरी येथे हिंदुस्तान अँटीबायोटिक्स या पेनिसिलिन कारखान्याचे काकासाहेब गाडगीळ यांच्या हस्ते उद्घा उद्घाटन करण्यात आले. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये अतिशय हुशार व धाडसी वृत्तीची महिला गोल्डा मायर यांची इस्रायलच्या पंतप्रधान पदावर नियुक्ती करण्यात आली. गोल्डा मायर यांच्याबद्दल सांगायचं तर त्या शिक्षिका होत्या आणि इस्रायलच्या चौथ्या पंतप्रधान होत्या. त्यांनी सतरा मार्च एकोणीसशे एकोणसत्तर ते एकोणीसशे चौरे चौऱ्याहत्तर या कालखंडात पंतप्रधान पदाची धुरा सांभाळली होती. रशियन साम्राज्यामधील कीव येथे जन्मलेल्या मायर यांचे बालपण व शिक्षण अमेरिकेच्या मिलवॉकी शहरामध्ये झाले. तरुण वयापासूनच त्यांच्यामध्ये कट्टर ज्यू राष्ट्रीयत्वाची भावना होती. एकोणीसशे अठरामध्ये लग्नानंतर त्या पॅलेस्टाईनमध्ये स्थलांतरित झाल्या. इस्रायलच्या स्थापनेमध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. एकोणीसशे छप्पन्न ते सहासष्ट दरम्यान त्या इस्रायलच्या परराष्ट्रमंत्री होत्या. एकोणीसशे एकोणसत्तर साली लेव्ही एशकॉलच्या मृत्यूनंतर मायरा पंतप्रधान पंतप्रधान पदावर बसल्या. त्या काळी पंतप्रधान बनलेल्या त्या जगातील केवळ तिसऱ्या महिला होत्या. आजच्याच दिवशी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये भारतीय ग्रँडमास्टर विश्वनाथ आनंद याला लिनारेस सुपर ग्रँडमास्टर बुद्धिबळ स्पर्धेत विजेतेपद मिळालं होतं. फेडरेशन इंटरनॅशनल डेस इचेसच्या ऑक्टोबर दोन हजार सातच्या क्रमवारीनुसार विश्वनाथ आनंद जगातील अव्वल क्रमांकाचा खेळाडू होता. त्याने पाच वेळा बुद्धिबळातील जगज्जेतेपद मिळवले आहे. दोन हजार, दोन हजार सात, दोन हजार आठ, दोन हजार दहा आणि दोन हजार बारा या कालावधीत त्यांनी जगज्जेतेपद मिळवलं होतं. दोन हजार सातपासून ते दोन हजार तेरापर्यंत निर्विवाद बुद्धिबळ जगज्जेता तो राहिला आहे. अठराशे एकोणपन्नासमध्ये अब्राहम लिंकन यांचा पेटंटसाठी अर्ज दाखल झाला होता. अमेरिकन राष्ट्रपतींचा पहिलाच असा अर्ज दाखल करण्यात आला होता. आजच्याच दिवशी अठराशे शहात्तरमध्ये पहिला दूरध्वनी संपर्क अलेक्झांडर ग्रॅहम बेल याने थॉमस वॅटसनशी संपर्क साधला होता आणि हा जगातील पहिला दूरध्वनीद्वारे केलेला संपर्क होता.
एकोणीसशे बहात्तरमध्ये welcome theatre निर्मित विजय तेंडुलकर लिखित व कमलाकर सारंग दिग्दर्शित सखाराम बाईंदर या नाटकाचा पहिला प्रयोग दादर येथील शिवाजी मंदिर येथे झाला. प्रसिद्ध कलावंत निळू फुले आणि लालन सारंग यांनी एकोणीसशे बहात्तर साली या नाटकाचा पहिला प्रयोग केला होता. त्यानंतर सयाजी शिंदे आणि सोनाली कुलकर्णी यांनी पुन्हा हे नाटक केलं होतं. एकोणीसशे बावीसमध्ये प्रक्षोभक भाषण केल्याबद्दल महात्मा गांधींना सहा वर्षांची शिक्षा झाली. एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये सूर्यमालेतील युरेनस ग्रहाला शनीसारखी कडी असल्याचा शोध लागला होता. आजच्याच दिवशी सोळाशे पंधरामध्ये मोघल साम्राज्याचा कडवा धर्मवेडा बादशहा औरंगजेब याचा जन्म झाला. एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये माधवराव शिवाजीराव शिंदे यांचा जन्म झाला. ते केंद्रीय रेल्वे मंत्री, नागरी हवाई वाहतूक मंत्री, काँग्रेसचे नेते व ग्वाल्हेरच्या राजघराण्याचे वंशज होते. त्यांचा मृत्यू तीस सप्टेंबर दोन हजार एकमध्ये मैनपुरी, उत्तर प्रदेश या ठिकाणी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये लॉईड ब्रिजेस यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. ते अमेरिकन अमि अभिनेता होते. अठराशे त्रेसष्ट आजच्याच दिवशी अठराशे त्रेसष्टमध्ये सर सयाजीराव गायकवाड तिसरे यांचा जन्म झाला. आज त्यांची जयंती आहे. ते बडोद्याचे महाराज होते. त्याचबरोबर सुधारणावादी संस्थानिक म्हणून ते ओळखले जात. त्यांनी पडदा पद्धती, बालविवाह, कन्या विक्रय यांना बंदी घालणारे कायदे केले. विधवा विवाहाला त्यांनी संमती दिली. त्यांचा मृत्यू सहा फेब्रुवारी एकोणीसशे एकोणचाळीस रोजी झाला. सोळाशे अठ्ठावीसमध्ये मोर्सेलिओ मालपिघी यांचा जन्म झाला. ते इटालियन डॉक्टर होते. त्यांचा मृत्यू तीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याण्णवमध्ये झाला. आजच्याच दिवशी अठराशे बारामध्ये विक्टर तेश यांचा जन्म झाला. आज त्यांची जयंती आहे. ते बेल्जियन वकील व कायदा मंत्री होते. एकोणीसशे सत्तावन्नमध्ये ओसामा बिन लादेन यांचा जन्म झाला. तो अल कायदा नामक इस्लामी मूलतत्ववादी संघटनेचा संस्थापक होता. अकरा सप्टेंबर दोन हजार एक या दिवशी ओसामा बिन लादेनने अमेरिका नावाच्या महासत्तेला प्रचंड मोठा हादरा दिला होता. अमेरिकेचीच विमाने वापरून त्याने वॉशिंग्टनमधील ट्विन टॉवर नामक अमेरिकेच्या आर्थिक उलाढालीचे केंद्र जमीनदोस्त केले आणि जगातील महासत्तेशी युद्धच पुकारले. त्या दिवसापासून लादेन हा अमेरिकेचा सर्वात मोठा शत्रू झाला. त्याला शोधण्यासाठी जंगजंग पछाडले, परंतु काही केल्या अमेरिकेला तो सापडत नव्हता. अफगाणिस्तानात बसून लादेन अल कायदाची सगळी सूत्रे हलवत होता. अमेरिकेची क्षेपणास्त्रेही लादेनचा वेध घेऊ शकत नव्हती. तो ठार झाल्याच्या बातम्या यायच्या, पण लगेचच व्हिडिओ मेसेज पाठवून लादेन अमेरिकेला चिथावणी द्यायचा. असे जवळपास तीस ऑडिओ व्हिडिओ मेसेजेस त्याने पाठवले. एकोणीसशे एकोणतीसमध्ये कविवर्य मंगेश पाडगावकर यांचा जन्म झाला. मंगेश पाडगावकर हे प्रसिद्ध मराठी कवी होते. सलाम या कविता संग्रहासाठी त्यांना एकोणीसशे ऐंशी साली साहित्य अकादमीचा पुरस्कार देऊन गौरविण्यात आले.
एकोणीसशे अठरामध्ये स्वरराज छोटा गंधर्व यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू एकतीस डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये झाला. आजच्याच दिवशी अठराशे सत्त्याण्णवमध्ये सावित्री क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा मृत्यू झाला. आज त्यांची पुण्यतिथी आहे. सावित्रीबाई फुले ह्या भारतीय शिक्षिका, कवयित्री व समाजसुधारक होत्या. त्यांनी आशिया खंडातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये सीताराम पुरुषोत्तम तथा कर्मवीर अप्पासाहेब पटवर्धन अर्थात कोकण गांधी यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. त्यांचा जन्म चार नोव्हेंबर अठराशे चौऱ्याण्णवमध्ये झाला होता. आजच्याच दिवशी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा मृत्यू झाला. आज त्यांची पुण्यतिथी आहे. ते ज्ञानपीठ पुरस्कार विजेते लेखक, कवी व नाटककार होते. त्यांचा जन्म सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे बारा रोजी झाला. त्यांचा जन्मदिवस आपण मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा करतो. एकोणीसशे तेरामध्ये हॅरिएट टबमन यांचा मृत्यू झाला. ते अमेरिकन क्रांतिकारी होते. आजच्याच दिवशी एकोणीसशे एकोणसाठमध्ये बॅरिस्टर मुकुंद रामराव जयकर यांचा मृत्यू झाला. ते कायदे पंडित होते. तसेच पंडित मोतीलाल नेहरूंचे सहकारी, संसदपटू आणि पुणे विद्यापीठाचे पहिले कुलगुरू होते. त्यांचा जन्म तेरा नोव्हेंबर अठराशे त्र्याहत्तरमध्ये झाला. अठराशे बहात्तरमध्ये जोसेफ मॅझिनी यांचा मृत्यू झाला. ते इटालियन स्वातंत्र्यवीर होते. त्यांचा जन्म बावीस जून अठराशे पाच रोजी झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये कॉन्स्टंटिन चेरेनेन्स्को यांचा मृत्यू झाला. ते सोव्हिएत रशियातील कम्युनिस्ट पक्षाचे सचिव होते. त्यांचा जन्म चोवीस सप्टेंबर एकोणीसशे अकरा रोजी झाला. तर मित्रांनो, हे होते आजचे दिनविशेष हे सत्र. तुम्हाला आमचं दिनविशेष हे सत्र कसे वाटले ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.